I T I या केवळ औद्योगिक प्रशिक्षणाच्या प्राथमिक संस्था नसून त्या आत्मनिर्भर भारताची कार्यशाळा आहेत, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. पंतप्रधानांच्या हस्ते आज नवी दिल्लीतल्या विज्ञान भवन इथे युवा केंद्रित बासष्ट हजार कोटी रुपयांहून अधिकच्या उपक्रमांचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्यमशील विभागाचा स्वतंत्र कार्यभार मंत्री जयंत चौधरी तसंच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार देखील दूरदृश्य प्रणालीद्वारे या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले.
साथियों, हमारी आईटीआई इंडस्ट्रियल एजुकेशन के बेहतरीन संस्थान तो है ही, ये आत्मनिर्भर भारत की वर्कशॉप है. इसलिए हमारा फोकस इनकी संख्या बढ़ाने के साथ ही इनको लगातार अपग्रेड करने पर भी है. साल दो हज़ार चौदह तक हमारे देश में दस हजार आईटीआई बनी थी, लेकिन बीते एक दशक में करीब पांच हजार नई आईटीआई देश में बनाई गई है. यानी देश आजाद होने के बाद दस हजार और मोदी आने के बाद नई पांच हजार. इंडस्ट्री को आज कैसी स्किल चाहिए, दस साल बाद किस प्रकार की स्किल लगेगी, इसके लिए आईटीआई नेटवर्क को तैयार किया जा रहा है. इसलिए इंडस्ट्री और आईटीआई के बीच तालमेल को बढ़ाया जा रहा है. आज हमने इस दिशा में एक और बड़ा कदम उठाया है.
भारत हा ज्ञान आणि कौशल्यानं परिपूर्ण असा देश आहे. ही बौद्धिक क्षमता हेच आपलं सर्वात मोठं बळ आहे. कौशल्य आणि नवोन्मेषावर लक्ष केंद्रित करून भविष्याचं नेतृत्व करण्यासाठी युवा शक्तीला आपलं सरकार सज्ज करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं.
भारत नॉलेज और स्किल का देश है. यही बौद्धिक शक्ति हमारी सबसे बड़ी ताकत है. और जब ये स्किल, ये नॉलेज देश की आवश्यकताओं से जुड़ जाती है, देश की जरूरतों को पूरा करने से जुड़ जाती है, तो इनकी ताकत कई गुना बढ़ जाती है.
भारत हा सर्वात जास्त तरुण आणि युवकांचा देश आहे. जेव्हा युवकांची शक्ती सक्षम होते तेव्हा राष्ट्राची शक्ती देखील वृद्धिंगत होते, असं ते म्हणाले. युवा संख्येमध्ये बिहार हे राज्य आघाडीवर आहे. अशा युवकांना कौशल्य पूर्ण करून त्यांना त्यांच्याच राज्यात रोजगार निर्माण करण्यावर सरकारचं लक्ष केंद्रित असल्याचं ते म्हणाले. पीएम सेतू योजना भारतातल्या युवकांना जागतिक कौशल्याच्या मागणीशी जोडेल, असंही त्यांनी सांगितलं. भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांनी आपलं संपूर्ण जीवन सामाजिक सेवा आणि शिक्षणाच्या आधुनिकीकरणासाठी समर्पित केलं. त्यांच्या नावानं स्थापन झालेलं कौशल्य विद्यापीठ त्यांचीच दृष्टी पुढे नेण्यासाठीचं एक शक्तिशाली साधन म्हणून काम करेल, असा विश्वासही पंतप्रधानांनी व्यक्त केला. यावेळी तरुणांच्या कौशल्य विकासासाठी असलेल्या ऐतिहासिक उपक्रमांअंतर्गत पंतप्रधानांनी देशभरातल्या एक हजार शासकीय I T I या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या अद्ययावतीकरणासाठी पीएम सेतू ही योजना देखील सुरू केली. तसंच बिहारमधली सुधारित मुख्यमंत्री निश्चय स्वयंसहायता भत्ता योजना देखील पंतप्रधानांनी सुरू केली. या योजनेअंतर्गत पाच लाख पदवीधरांना दोन वर्षांसाठी दरमहा एक हजार रुपये भत्ता दिला जाणार आहे. उद्योगाभिमुख अभ्यासक्रम आणि व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी बिहारमधल्या जननायक कर्पुरी ठाकूर कौशल्य विद्यापीठाचं उद्घाटन देखील पंतप्रधानांच्या हस्ते यावेळी झालं.
किया जा रहा है. महिला इलेक्ट्रीशियन माननीय प्रधानमंत्री जी के नेतृत्व में ही ये संभव हो पाया है. महाराष्ट्र से ही आ रहे हैं महेश नेमाड़े इलेक्ट्रीशियन के लिए.